नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली तालुका हातकणंगले इथं श्री गणेशनगर तरुण मंडळ पट्टणकोडोली, श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर कमिटी यांच्या वतीनं गणेश जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी खुल्या रेकॉर्ड स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेमध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील अनेक स्पर्धकांनी भाग घेत हिंदी, मराठी चित्रपट गीतं, कथ्थक नृत्य सादर करत प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. प्रथम क्रमांक अकरा हजार एकशे अकरा सपना पाटील, स्वराज्य पाटील यांना विभागून देण्यात आले. द्वितीय क्रमांक आठ हजार एक मिस काजल आणि ओंकार भालकर यांना विभागून देण्यात आले. तृतीय क्रमांक पाच हजार एक विजय आलासे आणि डी के एस सी इचलकरंजी. चतुर्थ क्रमांक तीन हजार एक रुपये चेतन कलामंच तासगाव यांना देण्यात आले. या कार्यक्रमाकरिता सुभाष भातमारे, आदम पेंढारी, आनंद आडके, नारायण राजापुरे, डॉक्टर अमरसिंह राजपूत यांचं सहकार्य लाभलं. तर गणेश जयंतीवर रेकॉर्डिंग स्पर्धा यशस्वी पार करण्यासाठी सिद्धिविनायक गणेश मंदिर कमिटीचे साजिद पेंढारी, उमेश डोंगळे, इरफान जमादार, संतोष शेळके, गजानन राजापुरे, संदीप भोसले, संदीप माळी, दादासो स्वामी, सुधीर भोसले यांनी विशेष प्रयत्न केले. एसबी न्यूजसाठी पट्टणकडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.